या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्रार्थना केली होती स्वतः जिजाऊ मातांनी. इतकंच नाही तर हे जागृत स्वयंभू देवस्थान 900 वर्षांपेक्षा सुद्धा जास्त जुनं आहे. या व्हिडिओमध्ये या मंदिराची गोष्ट तर तुम्हाला कळणारच आहे, पण जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ना तर साक्षात महादेवांचं देखील दर्शन होणार आहे. चला मग बघूया कुठलं मंदिर आहे हे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सोमेश्वर मंदिराच्या इथे, जे अगदी पुण्याच्या जवळ आहे. रादर आपण पुण्यातच आहे असं म्हणू. या स्थळाला ऐतिहासिक महत्व आहे, पण त्याचबरोबरीने इथला सुंदर असा निसर्ग आणि येथील दैवी महात्म्य ह्या सगळ्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर येथे आपल्याला होणारे दर्शन 12 ज्योतिर्लिंगांचं, म्हणजे संपूर्ण मंदिराचं. तर हे कसं होणार आहे हे देखील आपण आता बघूया.
मंदिराच्या बाहेरच खूप मोठं पटांगण आहे, तिथे देखील मोठी मोठी झाडं आहेत आणि त्याची भव्यता ही बाहेरूनच लक्षात येते. आत जाताना देखील मंदिराचे मोठे आवार, त्यामध्ये असलेले मोठे वृक्ष आपली नजर खिळवून ठेवतात आणि इतकी शांतता आहे ना इथे की इथून बाहेरच पडू नये असं वाटतं. सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतो तो म्हणजे इथला दीपस्तंभ. हा दीपस्तंभ जवळजवळ 40 फूट उंच आहे. काय सुंदर दिसत असेल जेव्हा त्रिपुरी पौर्णिमेला या दीपस्तंभावर पूर्णपणे असे दिवे लागत असतील तेव्हा. चला सगळ्यात सुरुवातीला गणपतीचं दर्शन घेऊ आणि मग या देवळाचा परिसर कसा आहे ते देखील पाहायला सुरुवात करू. मुख्य मंदिराकडे जायला थोडं खाली खाली उतरत जायला लागतं, जसं आपण पाताळेश्वरला गेलो होतो. तुम्ही बघितलाय ना तो व्हिडिओ? नसेल बघितला तर या व्हिडिओ नंतर तो व्हिडिओ देखील नक्की बघा. खूप सुंदर मंदिर आहे ते. या मंदिरात खाली आल्यानंतर एका बाजूला हनुमानाची घुमटी आहे आणि त्याच्याच पलीकडच्या बाजूला काळभैरवाचं मंदिर आहे, म्हणजे घुमट आहे, छोटं देऊळ आहे. काळभैरवाच्या देवळाच्या समोरच ही सतीशिळा किंवा वीरगळा आहे. म्हणजे काय माहितीये का, तर वीरांच्या स्मरणार्थ पूर्वीच्या काळी देवळांच्या समोर ह्या अशा शिळा ठेवल्या जात. ह्याचं महत्व मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. शेजारीच पांढऱ्या संगमरवरातील गणपतीची मूर्ती एका मंदिरात देखील आहे. मंदिराचा बाकीचा परिसर बघता अतिशय मोठा आहे आणि त्याचबरोबरीने खूप झाडं किंवा लॉन आहेत, त्यामुळे दुपारी अशी विश्रांती घेण्यासाठी अतिशय उत्तम स्थान आहे असं म्हणता येईल आपल्याला. राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांसाठी प्रार्थना करण्यासाठी या मंदिरात येत असत आणि या मंदिराचा जीर्णोद्धार देखील त्यांच्या हस्ते झाला. त्यामुळेच इथे एक ठिकाण आहे ज्याला जिजापूर असं देखील म्हटलं जातं. पेशव्यांच्या काळात देखील या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. पेशव्यांच्या काळात शिवराम भट चित्रस्वामी यांच्या घरी सोन्याची नाणी सापडली आणि मग ती नाणी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी नानासाहेब पेशवे यांच्याकडे दिली. नानासाहेब पेशव्यांनी पुढे मंदिराचा जीर्णोद्धार केला. अशी कथा काही ठिकाणी आपल्याला नोंद केलेली सापडते.
आता हे मंदिर, याचा परिसर तुम्हाला दिसतच असेल किती भव्य आहे, किती मोठा आहे आणि किती शांत आहे तो. याच बरोबरीने मंदिराचे आतील बांधकाम आणि आतमधली नक्षी देखील खूप सुंदर आहे. ती कशी आहे चला आपण बघूया. मंदिरात सभामंडपात प्रवेश करायच्या आधी तिथल्या पानांची सळसळ ऐकायला आली. तुम्ही पण ऐका. मला स्वतःला हा आवाज खूप आवडतो, एकदम असा रिफ्रेशिंग वाटतो. सभामंडपात जाताच आपलं लक्ष वेधून घेतात तिथे अतिशय सुंदर अशी काढलेली ही चित्र आणि सभामंडपाच्या वर बरोबर मधोमध असलेलं हे छोटं पण सुरेख असं हे काचेचं झुंबर, त्याच्या भोवती असलेली मोराची ही सुंदर नक्षी आणि त्याच्या खाली तुम्हाला दिसतंय का की प्रत्येक दिशेचं नाव आहे आणि त्या दिशांच्या नावाच्या इथे देवांची नावं देखील लिहिलेली आहेत. याला अष्टदिक्पाल असं म्हटलं जातं, म्हणजे 8 दिशा आणि 8 दिशांचे स्वामी. तर प्रत्येक दिशेचा कुठला स्वामी आहे हे इथे अगदी उत्तमरित्या दाखवलेलं आहे. हे अष्टदिक्पाल बऱ्याचशा देवळांमध्ये आपल्याला शिल्परूपी देखील बघायला मिळतात. हिंदू धर्माप्रमाणेच बौद्ध धर्म आणि जैन धर्मामध्ये देखील अष्टदिक्पाल वेगवेगळ्या नावाने आपल्याला बघायला मिळतात. सभामंडपातनं अंतराळात जाताना मध्ये हा नंदी आहे. नंदीच्या डोक्यावर सर्प आपल्याला दिसतो. असा मी पहिल्यांदाच बघितला. तुम्ही कुठे असं बघितलायत का? बघितला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण एक काम करू, खाली उतरून ना पुढच्या बाजूने नंदी कसा दिसतो ते बघूया. मस्त वाटते ना ही काळ्या दगडातली अशी नंदीची मूर्ती. आता इथे समोर गाभारा आहे, पण मला ना इथे गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला अजून एक शंकराची पिंड दिसली. कदाचित बाकी सगळ्या लोकांना अभिषेक करण्यासाठी ही पिंड ठेवलेली असावी. या गाभाऱ्यातल्या स्वयंभूलिंगाची गोष्ट माहितीये? थांबा मी तुम्हाला सांगते. असं म्हटलं जातं की या ठिकाणी एक गाय रोज जेव्हा चरायला घेऊन येत असे तेव्हा स्वतःहून दूध देत होती. ती एका सापाच्या बिळावर दूध देत होती हे गुराख्याने पाहिलं आणि त्या दिवशी रात्री स्वप्नात त्याच्या स्वतः महादेव आले आणि त्यांनी सांगितलं की तुला जिथे गाय दिसली तिथे तू खणून बघ, मी तुला सापडेल. आणि त्याच वेळी लिंगोद्भव रूपात महादेव तिथे त्याला सापडले आणि मग महादेवानी सांगितल्याप्रमाणे त्या गुराख्याने त्याचं मंदिर बांधलं. पुढे त्याचे बरेच वेळेला जीर्णोद्धार देखील करण्यात आला. तेच हे लिंगोद्भव रूपातले महादेव. सगळ्यांनी नमस्कार करून यांचे आशीर्वाद घेऊया. तर श्रावण महिन्यामध्ये इतका पाऊस पडतोय, या वेळेला बाहेर पडू नका. मस्त घरी बसून छानपैकी तुम्ही महादेवांचं दर्शन घेऊ शकता आणि तुमचा श्रावणी सोमवार भक्तिभावाने साजरा करू शकता.
या मंदिराच्या इथे श्रावणी सोमवारी तुम्ही जाऊ शकताच, पण त्याचबरोबरीने सुट्टीच्या दिवशी म्हणजे शनिवार रविवारी जेव्हा मुलांना खूप वेळ आहे आणि कुठेतरी बाहेर घेऊन जायचंय तर या ठिकाणी नक्की तुम्ही भेट देऊ शकता. कारण हे मंदिर खूप मोठं छान प्रांगण आहे, त्याचबरोबरीने त्याच्या शेजारी एक उद्यान आहे जिथे मुलं छान खेळू शकतात. आणि या दोन्हीच्या मध्ये काय आहे माहितीये का, 12 ज्योतिर्लिंग. आपण बघूया ही कशी आहेत ती.
सोमेश्वर देवळाच्या शेजारीच अत्यंत रेखीवपणे आणि सुबकपणे 12ही ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक देवळाच्या वर त्या देवळाचं नाव आणि ठिकाण हे देखील त्यांनी लिहिलेलं आहे. तुम्ही जर याच्यापैकी कुठल्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी ऑलरेडी जाऊन आलेले असाल तर कुठे गेलात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याबरोबरीने ठिकाणाची थोडीशी तुम्हाला जमेल तशी माहिती देखील मला द्या. आणि तुम्हाला याचा स्वतंत्र व्हिडिओ बघायला आवडेल का, म्हणजे हे प्रत्येक मिनिएचर आणि त्याचबरोबरीने ॲक्च्युअल ज्योतिर्लिंगाचं ठिकाण असा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल का, हे देखील मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मला अशा प्रकारे आणायला मदत होईल. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर या देवस्थानाला भेट दिली तर तरी देखील मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कसे पोचतायत हे देखील मला कळेल. आणि हा, पूर्वा सूरजला सबस्क्राईब केलंय ना? सबस्क्राईब केलं नसेल तर थोडासा वेळ काढून पटकन सबस्क्राईब करून टाका आणि आमचा देखील श्रावण भक्तिभावाने साजरा होऊ द्या. अशी होती ही आजची गोष्ट शिवकालीन इतिहासात नमूद असलेल्या या शिवमंदिराची, या स्वयंभू अशा देवस्थानाची.
कारण या गोष्टीच असतात ज्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण करतात, या गोष्टीच असतात ज्यामुळे अशी ठिकाणं, अशी स्थानं आपल्या मनामध्ये साठून राहतात. या गोष्टीच असतात ज्या तुम्हाला आणि आम्हाला जोडतात. अशाच वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळी ठिकाणं तुमच्यासाठी PurvaSuraj या चॅनलवर आम्ही आणणारच आहोत. पण त्यासाठी तुम्हाला सुद्धा एक काम करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. त्याचबरोबरीने तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाहीये आणि कसे वाटले व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच भरपूर ठिकाणी आम्ही फिरत राहू, आपण भेटत राहू आणि वेगवेगळ्या गोष्टी शोधत राहू. तोपर्यंत बाय बाय.